करेल नाही.
नाही नाही नाही, आम्हाला नाव कळलं पाहिजे, आम्हाला नाव कळलं पाहिजे.
ठीक आहे, आता तुम्ही एवढं बोलताय, तुम्ही बोलताय हा कसे आले काय आले, मी चौकशी करून तुम्हाला
एवढ्या पब्लिक मध्ये द्या. हा हा, पब्लिक मध्ये द्या.
नाही नाही, चौकशी नको आम्हाला.
सांगतो. आत्ताच म्हणलं नाही, नाही, आता
नाही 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 नाही.
होत नाही तर तुम्ही बी जाऊ शकत नाही तर.
चौकशी करा म्हणजे असं प्रशासन चालत नाही.
व्हिडिओ चालू आहे ना.
नाही नाही, असं म्हणलं प्रशासन चालत नाही. तुम्ही ग्रामपंचायतीची बॉडीतील लोक आहेत, सदस्य आहेत, प्रतिष्ठित नागरिक आहे, अशी चौकशी होत नसते.
हो, आमच्यावरती कारवाई करा, आमची बॉडी बरखास्त करा, काही अडचण नाही.
ते तर होईल नंतर चौकशी आमची जे होईल ते होईल. चौकशी आमची जो जबाबदार असेल, जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल नक्की.
द्या लेखी, द्या लेखी.
आता एवढं रेकॉर्डिंग केलं ना, नाही नाही लेखी द्या.
नाही नाही, लेखी द्या, लेखी द्या, लेखी द्या, लेखी द्या.
कागद पेन माझ्या. काय करतो? बरं, मी देत नाही, काय करत करा.
खिशात पेन आहे की?
चला, मी देत नाही, काय करत करा.
मग आम्ही हलून देत नाही.
नाही हालत आम्ही बसतो, आम्हाला तर काय काम आहे, आम्हाला तर काय काम आहे. उगा काय तर तुमचं आम्ही ऐकतो म्हणून गप असं नाही. पहिलवान, मी चौकशी करतो म्हणलं, कारवाई करतो.
काहीतरी म्हणजे
ए!
ते काय
तू बाकीच्या गोष्टी बोलू नका आम्हाला.
लिहून द्या ना तुम्ही मग.
सगळ्याच गोष्टी तयारी आहे आमची.
हो, ह्यांना माहित आहे नाव कोणाचं आहे. ह्या दोघाला माहित आहे नाव.
जा तिकडे. चल.
ह्या दोघाला माहित आहे कोण कोणाचं नाव आहे ते. ह्या दोघांना माहित आहे.
असं नसतंय प्रशासन का चौकशी करायची पद्धत अशी नसते, कामकाज करायची पद्धत अशी नसते.
रावसाहेब, तुम्हाला जर कामकाज करायची ही परिस्थिती नसती म्हणताय तर मग एवढी यंत्रणा कशासाठी राबली? एवढी यंत्रणा कशासाठी राबली? कशासाठी राबली एवढी यंत्रणा रावसाहेब?
बघा, मी चौकशी करतो म्हणतो, मी चौकशी करतो म्हणतो.
आपण अतिरेकी आहे म्हणून एवढी
अहो आम्हाला खरोखर ऐका, असं बी हाल आता भोगले आहे आमच्या शेतकऱ्यांना, तसं बी हाल भोगल्यात आहे.
ह्या शेतकऱ्यांना पाहिजे.
5 वर्ष झालं हीच भोग भोगतोय मी ग्रामपंचायत चालवताना, प्रशासन चालवतोय आम्ही बी.
पण प्रोसेसर म्हणते, प्रोसेसर धमकी घेऊन कसं काय इथं इथे आले तुम्हाला?
आम्हाला परिस्थिती इतकी वाईट आहे, रोज सामोरे जावं लागतंय, वाईट परिस्थितीला रोज सामोरे जातोय आम्ही. कंटाळून
ठीक आहे ना,
ह्या दोघांना नाव माहित आहे.
गेलं व घर चालवलेलं लय बरं.
तुमच्या भावना कदर करतोय मी. जिल्हा परिषद काम आहे, माझ्या लक्षात आलं इथं काम आहे, बीडीओचं ऑफिसचं काम आहे, पैसे वसूल ते होतात, हे सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत.
आहे ना माहित? मग साहेबाला सांगा नाही
त्यांनी मला सांगितलं, तुम्ही सांगितलं.
तुम्ही नका छटूर मटूरचा आदेश पाळून आला वय रे, तुमचा आई बाप नाही तर का शेतकरी?
असं नाही साहेब,
हा,
ती चोरावणी कसं का बसले? चोरावणी का बसले?
दोघं पण पिकअप झाले ते.
अरे तुमचा बाप, आई, काका, मामा कोणतरी असेल ना?
नाव सांगा ना मग, नाव सांगा ना मग. नाव सांगा ना मग कोणाचं हो, शेळवण्याला पिकर ऑन करून फोन लावा, त्याचा काय संबंध नाही इकडे.
हा, बोलवा की त्याला, ज्याने तुम्हाला आदेश दिला त्याला बोलवा ना.
तुम्हाला कोणी इथं लावलं त्याचं नाव सांगा.
आमचं कोण वैरी आहे बघू द्या की शेतकऱ्याचं.
हो साहेब, तुम्हाला कोणी
ए, मुसीबत मध्ये अडकला ना तुम्ही, बोलवा ना त्याला, बोलवा.
सांगा नाव. हा,
सुद्धा दिला नाही शेतकऱ्यांना थांबू सुद्धा येत नव्हतं.
ही चोर भाडे शेतकऱ्याला उतारा सुद्धा चोर, ही चोर भाडे, माझा व्हिडिओ नीट घ्या.
एवढं काय चोरी फिरी केली काय?
ही चोर भाडे शेतकऱ्याला उतारा सुद्धा देताना पैसे घेतात.
100% चोर आहे, 100% 100% चोर आहे, 100% चोर आहे तू.
नाव सांगा.
चोर आहे भाड्या
आला इथं शेतकऱ्याच्या उरावर बसायला. हा? काय झालं इथं? हा? 10 रुपये घेतल्याशिवाय, 20 रुपये घेतल्याशिवाय उतारा देत ना कुत्र्यानं. तुम्ही शेतकऱ्याचे हाल करताय. हा, टॅबला खाल्लं नोंदीला पैसे घेतल्याशिवाय नोंदी करत नाही. हा? अरे कुत्र्यानं तुम्हाला जन्म शेतकऱ्यानेच दिलाय ना मादरच्या तो.
इथलं नाही तर मग इथं आलाय कशाला तुम्ही?
एका ठोक्यात राखत वाढत ना रगत पाडीन मादरचोद. पुन्हा जर बोलशील तर कुत्र्या. तू काय समजतोय? तू कोणाच्या आदेशाने आलाय? तुला तहसीलदारचा आदेश नाही ना काय नाही. तू कोणाच्या आदेशाने आलाय रे कुत्र्या?
साहेबांनी तर दांडकं काढलं होतं, दांडकं.
पोलीस आहे का? अरे ए ए ए भैंचोद, तू कोण पोलीस आहे का? तू शेतकऱ्यावर दांडकं उघडणार तू कोण?
बोलायला लागलो तर म्हणते तू का बस.
सुशांत दांडकं जाऊ.
ही दांडक, ह्या दांडक्याने साहेबांनी हाणायचा प्रयत्न केला ह्या आईनी.
ए सुशा, ए ए सुशा, ए ए ए बाई. ए सुशा, ए तू इकडे ये. बाई चोत जमा गे.
तुम्ही जो आदेश केलाय तो आदेश सुद्धा आम्हाला मान्य असेल. आम्ही चुकलोय 100%. आम्ही तुमची ह्या बाबतीत माफी मागू की आम्ही तुम्हाला गट घालून दिला नसेल पत्र, हे गोष्टीचं आम्हाला मान्य आहे. पण आमची एकच गोष्ट आणि एक आम्हाला मान्य आहे की तुम्ही आम्हाला आता सांगायचे ह्या व्हिडिओ मध्ये रास्त तुम्ही जर आदेश केला असेल तर तुम्ही आदेशच केला म्हणून सांगायचं.
अरे बाबा, इनके आदेश के ऊपर मैं काम नहीं
तुम्हारा नहीं मैडम,
आपको हम सलाम करते हैं. आपके ऊपर कोई हमारा दोष नहीं.
उनको बोलने दो, उनने उनको आदेश दिया है क्या?
रेवेन्यू का इलाका इनका है यही.
तर आम्हाला आणि जो असेल
ए, करा की फोन लवकर ना तर काय करणार बरं का तुम्हाला आता एक सांगतोय. तुम्ही फोन करून घ्या बोलून कोण कोण केलं काय ते.
त्याला कोणाचा फोन गेला आम्हाला ह्या गोष्टी पाहिजे आता की त्याला कोणाचा गेलाय आणि त्याने कोणाचा पालन केला आणि तो आमच्या सर्कल मध्ये आहे का?
हो, तुम्ही दोघं पुढे या, चला तुम्ही शेळवण्याला फोन लावा द्या, चला.
लावा.
शेळवण्याला फोन लावा.
लावा. ही मुसीबत मध्ये तुम्ही आणलाय.
कशा पाय सांगितलं?
ऐका, ऐका.
फोन लाव.
मुसीबत तुम्ही कुणावर आणली? त्यांच्यावरती मुसीबत आणली. आज
थांबा.
हो, मी चुकीचं रावसाहेब, माझं जर चुक रावसाहेब, मी चुकीचं बोलत असेल तर साहेब माझ्या कडेला इथं लगेच हातकडी घालायची.
बोलते ते बरोबर बोलायले पैलवान, पैलवान बोलते ते बरोबर बोलते.
तुमच्या कायद्यानं जे असेल ती मी मान्य करायला पाहिजे. कायद्यानं मी तुम्हाला चुकीचं काय बोलणार नाही. माझं एकच म्हणणं आहे की ग्रामपंचायतचं काम चालू होतं, ग्रामपंचायतीची रितसर रॉयल्टी कट होती, त्याचं पत्र तुम्हाला आम्ही देऊन काम चालू केलंय. ह्या कामावरती तक्रार झाली, ज्या तक्रारदारानं तक्रार केली त्यांनी मग शेळवण्याला केली. शेळवणे काय माझ्या सर्कलचा नाही, माझ्या सर्कलला
त्याला सस्पेंड करायचा,
सगळ्या ह्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
फिरमे साहेब आहेत,
नाही
हा त्याला सस्पेंड करायचा ह्यांच्या आदेशावर तुम्ही शेळवण्याला, तर नाहीतर आता आम्ही कुलूप लावून आंदोलन करणार तुमचं.
फिरमे साहेब आहेत. हा, तर आमचं मत आहे की त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
कोण संदीप ते पप्या
खोटं तुम्हाला पाठवलंय त्याच्यावरती कारवाई जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आमचं हे प्रकरण मिटत नाही.
पप्या पप्या कदम आंबडाचा.
आम्हाला तुम्हाला काय कारवाई करायची ती करू शकता.
गाडी हलून देणार नाही आम्ही.
आम्ही तुमच्या ऑफिसवरती कुलूप लावून आंदोलन करत
हा, त्याला बोलवा, त्या सुजित शेळवण्याला इथं बोलवा. काय सुजित शेळवण्याला इथं बोलवून घ्या, त्या मुसीबत मध्ये घ्या बोलवून.
अरे की कामात आहे, 5 मिनिटे.
तो कोण मग तहसीलदार झाला का कलेक्टर झाला, तो सर्कल एक तो आदेश काढतो आणि इतकी मोठी अधिकारी इथपर्यंत आले. आज पण मॅडम आल्या त्या, डीवायएसपी मॅडम आल्या त्या,
ह्या अधिकाऱ्यांना का त्रास तुमच्या ह्याच्यामुळं?
तुम्ही जे बोललाय ना ते बरोबर आहे.
रावसाहेब आलेत. ऐका, आमचे हात जोडून आणि शेतकऱ्याच्या वतीने कळकळीची आणि गावकऱ्याच्या वतीने कळकळीची विनंती आहे. आमच्याकडनं चुकीचं असेल 100% आम्ही तुमचं पाय धरू, 100% सगळ्या अधिकाऱ्यांचा आम्ही पाय धरू.
मग आपण हे बघा,
आम्ही तुमचा आदर करणार आहे, प्रशासनाचा बी आदर करणार आहे. परंतु ही जी काय गोष्टी आज तुमच्या नोकरीवर आलेले गाडांतर आहे आणि हे सगळं गोष्टी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मंत्रालयात जाणार, माहितीसाठी सांगतो.
तुम्ही फडाफडा दोघं बोला. आजी दादा ह्या कुठे
हा
तुम्ही स्टेटमेंट शेळवण्याला नोटीस काढतो, चौकशी करतो.
3-3 मिनिटं बोलले तर म्हणजे ह्याच्यात इंटरेस्ट घेणार तुमची दोघांची बी नाव आहे ती सस्पेंड
तर आदेश आम्हाला फक्त रावसाहेब ऐका, आम्हाला कृपा करून रावसाहेब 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 माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
नाही जर सस्पेंड करा ना तर बोला.
हात जोडून मी तुम्हाला एक भीक मागून सांगतोय की शेळवण्याला तुमचा आदेश
राहिले
नाही नाही नाही.
आहे का?
पैलवान, आज पैलवान किती विनंती करताय?